तर आज आलोय आणि तर बघूया.
So hello channel, welcome to my guys. तर आज आपण चाललोय फार्म हाऊसवर आणि मस्तपैकी रेडी झालोय. तर बघूया आपण जाम राडा करणार आहोत. तीन दिवस आपण फार्म हाऊसला जाऊत, तर फुल राडा मजा फुल येणार आहे. ब्लॉग लास्टपर्यंत बघा आणि आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया. तर गाईज आता आपण निघालोय. ही आपली धन्नो आहे आणि हा आहे मी. आणि सांगा बघा बॅग वगैरे एकदम पद्धतशीर आणि हेल्मेट पण पद्धतशीर. तर चला भेटूयात, बघूया आपण आजच्या दिवसभरात काय करतोय. Bye bye, take care.
तो चलिए शुरू करते हैं।
Guys आता इथं आपण हवा भरायला थांबलोय. गाडी कशी टाकाटाक पाहिजे की नाही, आपलं भाई हवा बिवा चेक करते. हा हवा बिवा बराबर भराता उसने एकदम पद्धतशीर ना भाई, कसा काचकन. सो हॅलो चॅनल, आता आपण आलो तिथं पेट्रोल टाकायला. मस्तपैकी पेट्रोल टाकूया कचकचीत आणि फुल राडा करायला जाऊया आपण. सो गाईज मला खूप पश्चाताप होत आहे कारण मी हेल्मेटचा माउंट नाही आणलाय. आणि इथले जे नजारे आहेत ना, आई शपथ सांगता एक नंबर नजारे आहेत. तर हे नजारे तुम्ही आता स्वतःहून बघा, मी काय बोलत नाही, फक्त नजारे बघा इथले. या हिवरा निसर्ग राबवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मन समगम छेडावे जीवनाचे जीत गाये, ला ला लाळा उलुलु लुळू बळबळ बाळा. तर काहीच तुम्ही तर नजारे बघितले असाल, नजारे कसे वाटतायत ते नक्की सांगा. आणि चला आता आपण निघूयात पुढे. टाटा. गाईज वन साइड पाऊस चालू झालेला आहे आणि या पावसाचा माहोल बघू शकता तुम्ही. नादच खुळा माहोल, नादच खुळा. आणि हे मी इकडं बोलतोय मस्तपैकी फुल पावसाचा एन्जॉयमेंट चालू आहे. हॅलो गाईज, आता आम्ही आलोय फार्म हाऊस वर आणि फार्म हाऊस बघा फुल राडा. आणि आता हे बघा हे सगळेजण पोहतायत. मी जरासा काय लेट झालो, सगळेजण मला विसरलेत. आता असं टाकू की काय हेल्मेट हेल्मेट घेऊनच उडी, परत विचार करतोय नको. हा बघा,
आल्या सकाळपासून येतोय येतोय बोलतोय.
अरे मग आलो ना भावा, काम होती ना मेरी जाने मन.
ये ये तुझी गरज आहे.
आणि आता उडी टाकणार डायरेक्ट, होऊ दे खर्च. आणि यो बघा स्वस्तिक राडा करतोय, full one side game play चालू आहे सध्या तरी. आता बघूयात काय होतंय. टाकतो उडी मी पण, बघूया. चला बाय बाय. माहोल बघा, फुल पावसाचा माहोल झालेला आहे. आणि इकडे वन साइड राडे चालू आहेत. काहीच फार्म हाऊस तर एकच नंबर आहे. फार्म हाऊस बद्दल काय बोलासारखं काहीच नाही, म्हणजे नादच खुला आहे. पुन्हा आता क सांगू, आता याच्या वर्षी कोण धारपारला नाही तर नशीब कमीच धारपारते त्या बघायला लागल. इथं बसा बिसाला पण क्लासी सीन आहे. हे समोरचा सीन आणि चंपा बघा आपली कशी नादच ना भाई. आणि इकडं चाललाय राडा यांचा. आई शपथ आहे, फार्म हाऊस ना उडवाचा. आईला इकडं कॉफी बनवतान खरं.
कॉफी यांचा प्रणय.
ए साखर जास्त टाकू भाई, आपणाला साखर जास्त लागत.
Okay noted.
ही विकूया, असला फार्म हाऊस बनवू आपण.
पैसा ही पैसा होगा.
शेट बोल शेट नाही यो काय आता जाऊ दे, बोलायला नको. ऐकले गेली पण फार्म हाऊस एक नंबर आहे. पण काहीच हे बघा, हा एक रूम आहे, रूम परत हे बघा. हे काय रे, काय चाललंय एकत्र
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
एकत्र काय पण करतायत गाईच, जाऊ दे तुम्हाला दाखवत नाही मी. आणि हा एक रूम आहे, हे इकडं लोलतान, यांना काय काम नाही धंदा नाही. बाहेरचा नजारा बघूया का दिसतंय दिसतंय काय. खापच्यात नाही दिसत, बाकी सगळा दिसतंय. सो गाईच पाऊस बघा, आणि या पावसामध्ये चहाची मजा वेगळीच असते, पण ही कॉफी आहे, चहाची मजा वेगळी असते.
Nice.
ना ही कॉफी आहे असा हा बोलतोय. काय गेला गेला पालाला तो, जाऊ दे ठीक आहे. पण सीनच यार सीनच. हॅलो गाईज, आता आम्ही गेलतो युनो आणि बघा सगळी मंडळी मित्र मंडळी बसलेली आहेत. One side game play. थांबा गाईज, टाकतो आता इथं पाहिजे.
The next day.
So hello channel, आज आहे डे टू. जस्ट उठलोय झोपेतून. रात्रभर जाम मस्ती केली ना, मरणाचा दमलोय आणि काय सांगू, आता पण झोपेतच आहे, पण आता उठावं लागेल कारण राडा करायचा आहे अजून. हे बघा, इथे एक जण झोपलाय, तिथे एक जण झोपलाय, अजून माणसं झोपलेले आहेत, पण तरी पण मी जागा झालो. आणि तुम्हाला माहिती असेल, एकदा मी उठलो की सगळ्यांना उठवून टाकतो.
ओके. तो मोबाईल भेटला का रे? एवढा मोठा आकान लागायला. ही सगळी इकडे बसली. ए काय रे आलाय का? यो फार्म हाऊस आहे ना, फार्म हाऊसचे स्विमिंग पूल मध्ये बेडका पण आहेत. मला वाटतं ते पण मजा करायला आलं असतील. तुम्हाला काय वाटतंय गाईज?
त्यांच्याकडे पैसे घ्यायचे
तुम्हाला काय वाटतंय? ते मजा करायला आलं का आम्ही आलो म्हणून ते स्विमिंग पूल मध्ये आलं?
तू मला सोडून
तर कमेंट मध्ये नक्की सांगा. तर चला
टाटा बाय बाय.
फ्रेश होऊन येऊया काच. हॅलो चॅनल, welcome guys. तर आता आम्ही चाललो स्वस्तिकला मारायला. तर बघू इथं
उठ बा, झोपायला आलास काय?
तर काय हा नालायक साल्या, हा झोप झोपायला आलास?
सगळे उठली ना, सगळे उठली, सगळे सगळे उठली, चल सगळे सगळे उठले आणि झोपू नाही.
झोपायला आलास? झोपायला आलास काय र?
तू पण निघतात कुठे? उठ
हे
उठ.
काय करणार आहेस? काय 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 करणार आहेस?
ए डेझर्ट मध्ये आईस्क्रीम आहे, मँगो लस्सी विथ सीताफळ आईस्क्रीम.
ती पण कुठली बँक
सीताफळ आईस्क्रीम.
काय आलाय काय झोपणच आहे अजून, आणि मी पुन्हा अजून बुरशाच आहे. तर बघू आता करतो काय. हे बघा काय केलंय, हे बघा. आता काय याच्यात बोलायचं आहे तुम्हाला सांगा. हे घाबरलास? हॅलो गाईज, आता आम्ही काढतो दोघ जण पण ब्रश घाण करा खालो. गाईज हो का, हो का, ब्रश करा करतात किचन मध्ये त्या दुखते ना त्याच्यात. तो गाईज मी चाललो स्विमिंग पूल मध्ये धुकाला. तो घाणेचा दलिदर यो तीन दिवस आंघोळ नाही गेलं गाईज, काय सांगू, लय बेकार परिस्थिती आहे. आणि पाऊल बरोबर मावळ वाटतो आहे पण हे बघा मावळ, बघा मावळ. चला पुढे जाऊन भेटतोय तुम्हाला सगळं तिकडे उठतान. टाटा.
सो हॅलो गाईज, तर यो बघा, यो फार्म हाऊस आहे. आत्ताच मस्त फ्रेश बीच झालोय आणि आता पाण्यात पोहण्याचा मूड आहे. तर आता थोडे उशिरानं आपण मस्तपैकी पाण्यात जाऊ. आणि इकडे यांचा फोटोशूट चालू आहे. वन साईड फोटो काढतात, म्हणजे काय ह्यांना फोटो काढून भेटते काय त्यात समज नाही. काय रे स्वस्तिक लांगे, तुला काय बोलायचं आहे?
काय आता बोलू, जाम टेन्शन आहे.
त्याला जाम टेन्शन आलाय. हे बघा, तुला काय बोलायचं आहे मेहुल? तुला काय बोलायचं आहे?
सगळं चुती आहे.
ठीक आहे. तुला काय बोलायचं आहे?
मज्जेत.
मजेत ना? तुला आयफोन ऊ ऊ आयफोन ऊ ए तुला काय बोलायचं आहे?
भले माथा नाही भाई. काय नाही बोलायचं.
यो आमच्यातला सगळा चिकना पोऱ्या. जर कंची पोर बीर असेल तर सांगा, बरोबर का नाही? हा हे बघा,
इकडे दाखव. हार्दिक पांड्या, पांड्या.
हे बघा. नाही यो आमचा सोम भाई. सोम टाक ढकलू का पाण्यात तुला? हा तर मला माहिती नाही याच्या पुढं काय ते. आता बघताव पावता बिवताव मस्त
सूर मारू करू ते
पाव आहे मोबाईल आहे. हे बघा, मानव घेऊन सूर मारते. कशी कशी घे, स्टेप घे, स्टेप घे. याने आल्या आल्या रॉकीचा मोबाईल पाण्यात भिजवला. असा आमचा मेहुल डायरेक्ट रॉकीला मोबाईल सकट पाण्यात ढकललाय. नाही काय रे मेहुल, तुला याच्यावर काय बोलायचं आहे?
काय बोलू?
काय नाही बोलू शकत. काय माहितीये काय, कारण तो बोलायची लायकीचाच नाही राहिलाय.
अरे आयफोन मध्ये चाललंय. ब्लॉग मध्ये टाकलास तर गाड मारेल.
आता या शिव्या बिव्या सगळ्या येतील काही जात ब्लॉग मध्ये, कारण आपण एटीन प्लस ब्लॉग बनवतो. एटीन प्लस समजलं? एटीन प्लस, काय टेन्शन नाही. ओके. सो हॅलो गाईज, तर आता आपण चाललो पोहायला. रात्री पण पोहलो, पण तरी पण आता पण पोहणं खूप गरजेचं आहे. आणि हे बघा, पोरं पाण्यात उतरलीत. हे यांचा फोटोशूट करूनच दिवस चाललाय. हे बघा, हे लोक इथं फोटोशूट करूनच दिवस घालवतात. आपण एन्जॉयमेंट करायला लागलोय. आपला व्लॉग आणि एन्जॉयमेंट मस्त. आता उडी टाकतो. मोबाईल घेऊन नाही टाकू शकत, थोडं समजून घ्या. आपला मोबाईल वॉटरप्रूफ पण आहे, तरी ट्राय करू. टाकली मोबाईल घेऊन तर ब्लॉग यावंच नाही सात आठ दिवस. ठीक आहे, चला भेटू. सो हॅलो गाईज, आता आपण आलो पाण्यान. नाही इकडे रार चालू आहे, पण ह्यांचं काय फोटोशूट खपत नाही, त्याच्यामुळं आपण आपला मस्तपैकी गाईज फुल राडा. मी मोबाईल पाण्यात नाही टाकू शकत, थोडा आपल्याला समजून घ्या. आणि आपला कॅमेरामॅन चेंज झालाय, त्याच्यामुळं टेन्शन नाही, फुल राडा, फुल राडा चालू आहे गाईज. आता सगळ्यांना घेतं पाण्यात मस्तपैकी आणि उड्या बिड्या मारायला सांगतं. तर तुम्ही एन्जॉयमेंट करा, फक्त ब्लॉग पूर्ण बघा, मधीतून कट करू नका. टुचूक गाईज, वन साइड पाऊस चालू झालाय. पाऊस बघा फक्त तुम्ही आणि आम्ही पाण्यात. आपला वॉटरप्रूफ मोबाईल नाही, त्याच्यामुळे आपण पाण्यात टाकू शकत नाही. तरी पण तुम्हाला ब्लॉगची कमतरता नाही बाई, मेहनत चालू आहे, लावा ताकद गाईज. वन साइड राडे आणि फुल पाऊस, नुसता पाऊस गाईज, नुसता पाऊस, वन साइड राडा. हे बघा, हे अतिशय आग लागली. So hello guys, welcome to my guys. हे बघा, हे आता इकडं दही हंडी खेळतात आणि तुम्हाला काय ऐक थांबा गाईज, सॉरी पाण्याचा थेंबका पडला. आणि हे बघा वन साइड गेम प्ले चालू आहे यांचा. तर तुम्हाला काय वाटतंय? हे तेरी की तेरी की यांना काय जमाचा नाही गाईज. यो रॉकी बघा, याला काय चढताय ना. गाईज लावली गाईज, तीन लावली गाईज, तीन लावल्या. आ तेरी की, मला नाही वाटत यांचा काय होईल गाईज. तुम्हाला काय वाटतं यांचा काय होईल काय? जर होईल वाटत असेल तर कमेंट मध्ये सांगा. यांना जमला तर ठीक आहे, नाही तर आपण लाव लावा ताकद. ए, गोयता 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 गोयता. गाईज गाईज इकडे बघा काय चाललंय. या घष्टी मॅन, घष्टी मॅन, घष्टी मॅन, घष्टी मॅन. आणि इकडे फुटबॉलची मॅच चालू आहे. आणि गाईज तुम्हाला जर माहिती असेल फुटबॉल मध्ये आपण बादशाह होतो, आपणच जिंकलोय मॅच मध्ये. हे आता जस्ट फुटबॉलची मॅच झाली आणि तीन गोल एकट्याने गेले तुमच्या भावाने. नादच खुळा.
का भेटला?
कप तुमचा नाही, कप आमचा येतो. गाईज आता आता आम्ही रेडबुल पितोय, कारण आता कबड्डीची मॅच आहे, आम्हाला पंख येतील ना, आम्ही डायरेक्ट उडणार आहोत.
बरोबर आहे.
बोला रे, कारण कबड्डी मध्ये जिंकणार तर आम्हीच आहोत रेडबुल पिऊन. तर तुम्हाला पण चर्च.
सो हॅलो चॅनल, पाहून तो मारणाचा दमलोय क सांगू, हे काय दमाचं नावच घेत नाही हो, नुसतं पावतान वन साइड. आता नाही बोलू नाही तुम्हाला सांगतो मी, साडेचार पाच तास झालं पावताव मी. विचार करा बारा म्हणजे आम्ही साडे अकराला उतरलून ते आता चार वाजलं तरी पण आम्ही अजून पाण्यानंच आहे हो. आणि हे बघा हे अजून पावतान, मी दमलोय, माझा स्टॅमिना नाही खरा सांगायचा म्हणजे. आता बोलता आता आता काय तर बोलता रेसिंगा लावायचं हे, काय सांगशील तर यांना रेसिंग विसिंगा बेकार आहे मी. नाही येऊ बघा, येऊ दे बघा, येऊ दे बघा, यो बेकार आहे आमच्यांचा प्लेअर, याचा नाद आहे नाही, अख्ख्या महाराष्ट्रात कोण करू शकत नाही.
इकडे
हे मोबाईल, याचा मोबाईल हातात होता ना, मी याला ढकलला, पण काय टेन्शन नाही, तसा मोबाईल बैल गेला नाही न, तसा वाचलाय पोऱ्या, काय टेन्शन नाही. वन साइड शिवगाल करते तसा काय नाही, तरी पण आपण ब्लॉग मध्ये टाकू काहीच टेन्शन नाही. काय भाई का बोलतस?
तू सांग वरती लागणार ते लावून पाहून देतात ना.
इथं हंपाय ठेवूया, इथं हंपाय ठेवूया.
आता ठेव वरती. हे तीन आहेत ना बोललास, एक जिंकला तुम्ही दोन वर खेळू.
अरे पण तुला मी सांगतोय, जरी फाऊल झालं ना अरे तू मान्य कर लवड्या चुकी तुझी.
सोड झाला, एक जिंकला तुम्ही दोन दोन गेला मान्य असं असं आऊट करतोय
सो गाईज भांडणं बघू शकता, भांडणं म्हणजे काय नाही, फ्रेंड मध्ये भांडणं आहे, तुम्ही असा माना बिना काय घेऊ नका. पण राडा फुल चालू आहे, टेन्शन काहीच नाही. आता कसा रेसिंग चालू आहे सिस्टम मध्ये, काय रेसिंग सिस्टम चालू आहे. ठीक आहे थांबा बोलतो. सो हॅलो गाईज, आता पोहून वगैरे सगळं झालंय आणि आता फुल रिलॅक्सेशन चालू आहे.
तू जेवणार आहे?
आणि आता हा तेच ते, आणि आता घरी जायचा टाइम आहे, पण तुम्हाला सांगतो, पण तुम्हाला सांगतो का सांगू.
ए तू जेवणार आहेस?
आणि आता हाय
जेवणार आहेस काय?
कोणी कधी पॉइंट मारला गेम मध्ये कोण जिंकलाय त्यांचं बक्षीस समारंभ आहे, बक्षीस समारंभ. हे बघा बक्षीस, हे बक्षीस दाखवा रे, हे तीन कप वाल्या बक्षीस दाखव.
तीन कप, तीन कप फक्त, तीन कप.
हे बघा हे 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 सगळे बक्षीस आहेत.
ए ये ऋत्विक, ये चल. लाल पिवलं पिलं.
आणि पहिला मला बोलवतात कारण तुमचा भाऊ बेस्ट रेडर आहे, समजलं नाही, साधा काम करतच नाही. एका रेड मध्ये सात जणांना आणलं, त्याच्यामुळं बेस्ट रेडर मला देतात. आता बघूयात कसं काय. तर चला आपण आता बक्षीस समारंभ घेऊया. Bye bye.
लवड्या ऋत्विकला धरलाय मी एकट्याने. हे कशातले होते? हे बघा, हे विनरचे आहेत. सर्वात पहिला ऋत्विक विजय म्हात्रे.
So guys, king of king.
ए ऊ पॅकेट.
So guys, Lange सरांचा पोरगा शिवे किती देतो ते नक्की बघा तुम्ही.
सो हॅलो गाईज, आता जस्ट बक्षीस समारंभ झालाय आणि हे बघा आपल्याला तीन मेडल भेटलं, काय सांगू. आणि हे बघा दोन ट्रॉफ्या पण भेटल्या, बेस्ट ऑलराऊंडर
पूर्ण तुम्ही सगळे आले.
ऑलराऊंडर आणि सगळा काय. आणि हे बघा,
ए बघ, बेस्ट बेस्ट रेडर, ऑलराऊंडर आणि बेस्ट कॅप्टन.
हा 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 गाईज तुम्हाला माहित आहे बेस्ट रेडर आहे ना मला भेटला पाहिजे होता, कारण मी एका एका रेड मध्ये सहा पॉईंट आणलेले आणि लोन पाडलेला, पण एकच रेड टाकली कारण मला रेडच टाकून देत नव्हते.
एका रेड मध्ये सहा पॉईंट, पण एकच रेड टाकलीस, एकच रेड टाकलीस.
तरी पण ठीक आहे गाईज, लोडत नाही आपल्याला, काय फरक नाही पडत. हे दोन ट्रॉफी आहेत ना ते पण आता मी विकन आणि याचा जो पैसा येईल ना गाईज त्याच्याने आपण पार्टी करू. टेन्शन घेऊ नका. हे बघू आपण ठेवू कुठं तरी. थांबा, मी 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 अरे मी कुठं मी काय गेलो, थांबा थांबा. हा तो गाईज एवढा सगळा आपल्याला भेटलाय, टेन्शन नाही, आपण खुश आहोत. ठीक आहे गाईज, तर आता थोड्या वेळात निघू आपण, मग नंतर लाईटी बिटी घालवू नका, मार खाशीव. मग आपण भेटू, आता बघू काय होतंय. चला बाय. सो हॅलो गाईज, आता सगळा पॅकअप झालेला आहे आणि आता आम्ही पण इथून निघतो. हे बघा बॅगा बिगा सगळे सगळे बॅगा बिगा घेतल्या. हे बघा या मिरच्या बिरच्या पण घेऊन चाललो आणि ही आपली गाडी पण रेडी झाली ना आपल्या बरोबर यो आहे आता मस्तपैकी. आता जाव आता मस्तपैकी राडा करीत घरा. खरा सांगायचं म्हणजे फार्म हाऊस काटायला आला. फार्म हाऊस फक्त दिसायला चांगला आहे पण एवढा काय खास नाही. तर कोणाला यावंच असेल तर अजिबात येऊ नका, कारण रातची लाईट नसतंय काय नसतं, पण मजा जाम आली. सीन बिन एकदम कडक आहे आणि काय सांगू. आणि आता पण नादच कुला. आणि आता हे बघा हे सगळी गाडी पॅकिंग विकिंग केलेली आहे पद्धतशीर सगळा. हे बघा, अरे चाललास परत नाही ना तेच. आणि इथं गाडीन सामान सगळा टाकलाय, गाडी बिडी घेतलंय. तर तुम्हाला सांगतो म्हणजे माझा एक फीडबॅक म्हणून या फार्म हाऊसला येऊ नका, लय फालतू फार्म हाऊस आहे. तर फक्त दिसायला चांगला आहे, लाईट बीट काय नाही. तर कसा बघा काय तर तुमच्यावर आहे. तर चला आपण ब्लॉग एंड कधी पण घरात करायचा, मी घरात करेन, टेन्शन घेऊ नका. बघू काही एंड करायचा तो. जाताना पटकन काय दिसला बिसला तर त्या पण ब्लॉग मध्ये घेऊ. चला टाळा.
तर गाईज इकडं सीटांवरशी पण भांडतान. काय आता सांगशील ना, सीटांवरशी भांडतान काय कोण?
ए जा आतमध्ये जा, चल ए बच्चन सोम
हे बघा सीटांवरशी पण भांडतान.
सिलेंडर घे आतमध्ये.
यो तर काय यो पोरा लय जाऊ दे आता मी बोलत नाही.
सीता वाढना सीता पण म्हणते. ए, सुजल परत बोलता जाय अबे
सीटावरशी आणि हे बघा बॅगा बिगा. थांब जरासा रे, जरासा थांब, बना ब्लॉक करू दे. मस्त बॅगा बिगा घातल्या, हेमले बिमलेट हातानच आहे. तर आता इथून निघता. ही बघ आपली धन्नोला पण रेडी केलेली आहे मस्तपैकी. वॉर्मअप करते जरासा, गरम करते गाडीला आणि मग याला गरम करत नाही. तर बघा कसा ससाप सपासप सुपासप. आता मोबाईल फारला असता, बेकार परिस्थिती.
बॉल दे.
सो हॅलो गाईज, आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर चला गाईज, टाटा बाय बाय.